मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये मराठी विरुद्ध हिंदी भाषिक किंवा इतर भाषिक लोक असा वाद खूप मोठ्या प्रमाणावर उफाळून आलेला आहे आणि हा वाद सगळ्यात जास्त जर कुठे चालू आहे तर तो सध्या मुंबईमध्ये चालू आहे. मुंबईसाठी हा भाषावार वाद किंवा प्रांतवार वाद हा काही नवीन नाही आहे, कारण का मुंबई आपल्याला मिळाली आहे हीच खूप मोठ्या संघर्षातून आणि जेव्हापासून आपल्याला मुंबई मिळाली तेव्हापासून मुंबईमध्ये अनेक वेळा हे आपण भाषेचे वाद पाहिलेले आहेत. परंतु आत्ता जो भाषेचा वाद चालू आहे तो म्हणजे मराठी विरुद्ध हिंदी आणि या दरम्यान एक संपूर्ण आपल्या महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी एक धक्कादायक जी गोष्ट पुढे येते आणि जी आकडेवारी पुढे येते ती म्हणजे सध्या मुंबईमध्ये राहत असलेल्या मराठी माणसांची टक्केवारी. आत्ताच्या सध्याच्या आकड्यानुसार असं सांगितलं जात आहे की सध्या मुंबईमध्ये फक्त 27% मराठी लोक उरलेले आहेत. म्हणजेच मुंबईमध्ये आता परप्रांतीय लोकांची संख्या ही 73% जाऊन पोहोचलेली आहे. आणि हे जर म्हटलं तर हे आपल्या मराठी माणसांसाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी खूप धक्कादायक आहे. कारण का ज्या मुंबईसाठी आपल्या 106 हुतात्म्यांनी बलिदान दिलं आणि मुंबई आपल्या महाराष्ट्रामध्ये सामील करून घेतली, जी मुंबई आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहे, जी मुंबई आपल्या संपूर्ण देशाची आर्थिक राजधानी आहे आणि जी मुंबई आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं अस्तित्व, स्वाभिमान, अभिमान आहे, त्या मुंबईतून मराठी माणूस हा कुठेतरी हद्दपार होत चाललाय. आणि आता जो सध्या वाद चालू आहे की आपण म्हणतोय की इतर लोकांनी मराठी बोललीच पाहिजे, राहिलीच पाहिजे, मराठी टिकलीच पाहिजे, परंतु एक गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. मराठी टिकली पाहिजे, मराठी राहिली पाहिजे, ह्या गोष्टी बरोबर आहेत, परंतु मराठी माणूस पहिला मुंबईमध्ये टिकला पाहिजे आणि मराठी माणूस मुंबईमध्ये राहिला तरच मराठी टिकणार आहे. जर उद्या ही टक्केवारी अजून घटत गेली आणि मुंबईमधून मराठी माणूसच जर गायब झाला तर मराठी बोलणार कोण आहे आणि मराठी टिकणार कोणाच्या मार्फत आहे, याचा कुठेतरी विचार करण्याची गरज आहे.